गरीब नागरिकांना स्वतःची घरं व्हावीत यासाठी केंद्र शासनाकडून पंतप्रधान आवास योजना राबवली जाते. ही योजना ग्रामीण आणि शहरी भागात मागवली जाते. शहरी भागामध्ये मागील त्याला घरकुल दिलं जातं, तर ग्रामीण भागामध्ये मात्र याला काही अटी शर्ती टाकल्या जातात. शहरी भागामध्ये या घरकुलासाठी 2.5 लक्ष रुपये दिले जातात, तर याच घरकुलासाठी ग्रामीण भागामध्ये फक्त 1.25 लाख रुपये दिले जातात. हा ग्रामीण जनतेचा अन्याय नाही का, असं म्हणत आमदार बचू कडू यांनी थेट सरकारच्या विरोधातच दंड थोपटली आहे. आपण मला सरकारमध्ये ठेवा किंवा ठेवू नका, मला त्याची फिकीर नाही, परंतु आपण या अन्यायाच्या विरोधात लढणार, असा इशारा बचू कडू यांनी दिला आहे.
आणि ही योजना शहरासाठी 2.5 लाख देतं आणि शहरात मागेल त्याला घर देतं. पण पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची हीच योजना जेव्हा गावात जातं तेव्हा त्याला काही अटीशर्ती घातल्या जातं आणि ते गावात आली का 1.25 लाखाची होतं. तर हा अपमान आहे आणि आम्ही अशा फाटक्या घराला मोदीजीचं पोस्टर लावणार आहोत. किंवा हा अन्याय अन्याय का? शहरातल्या लोकांना 2.5 लाख आणि गावातल्या लोकांना 1.25 लाख का? मताची किंमत आमची सारखीच आहे. आणि मग लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा जातीयवाद निर्माण करत असेल, अशा प्रकारची विषमता निर्माण करत असेल तर त्याचं आम्ही रोखठोक.
त्या पुढच्या निवडणुका?
नाही, निवडणुका मला असं वाटतं का अजून निवडणुका लागायच्या आहे आणि त्या पिक्चरचा टेलरही अजून सुरू व्हायचा आहे.
काही निर्णय? दोन सरकार.
आणि जेव्हा टेलर सुरू होईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू ना आमचा रोल काय राहील पिक्चरमध्ये.
5 वर्षात दोन सरकार आले, पण सातबारा काय कोरा झालेला नाही. कांद्याचं अनुदान नाही, नियमितवाल्यांना अनुदान नाही आणि कर्जमाफी अपूर्ण आहे.
सातबारा कोरा करण्याची कोणाची हिंमत नाही, ताकद नाही, कोणाची अवकात नाही, लक्षात घ्या. हे फक्त बोलण्याचं काम आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे का नेहमी नेहमी पाऊस पडतं, अवकाळी पाऊस पडतं, भाव कमी होतं, निर्यात बंदी केल्या जातं आणि आयात खुली केल्या जातं. हे नेहमीचं पंचायत काँग्रेसपासून तर आतापर्यंत सगळ्यांना हेच केलं, याच्या काही वेगळं केलं नाही आहे. आणि भाजप ते नवीन करतं का असं नाही आहे. काँग्रेस जसं शेतकऱ्यासोबत वागलं तसंच भाजपवाले वागतात. शेतकऱ्यासोबत वागणं हे सगळ्याचं समान आहे. धर्माबाबतीत मात्र सगळ्यांचं वागणं वेगवेगळं आहे, जातीच्या बाबतीत वागणं वेगवेगळं आहे. आता धर्म हा माणसाला जगणं शिकवतं, पण पोटात अन्न असल्याशिवाय जगता येत नाही हे अजून पक्षाला कळलं नाही. आमचं असं म्हणणं आहे का धर्माचे झेंडे घेऊन तुम्ही निवडणुका जिंकू शकणार, पण माणसाला जगवता येणार नाही. जगवायचं असेल तर शेतकऱ्याचे प्रश्न सोडावं लागेल.
आणि जेथपर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत जातीचे भांडणं थांबणार नाही, धर्माचे भांडणं थांबणार नाही. कारण पोट उपाशी आहे. कांद्याची निर्यात बंदी केली आणि मग कांद्याची निर्यात बंदी झाल्यामुळं बांगलादेशात कांदा गेला नाही, त्याच्यामुळं त्यांनी संत्रा घेणं बंद केला आणि परिणाम काय झाला तर 4000 टनच्या वरती आमचा संत्रा बांगलामध्ये जात होता. तो कांदा निर्यात बंदीमुळं संत्रा बंदीसुद्धा तिथे झाली आणि 400 टनसुद्धा संत्रा जाऊ शकला नाही. माझं मनाचा उद्देश असा आहे का एवढे मोठे निर्णय शेतकऱ्याच्या विरोधात एका मिनिटात घेतल्या जाते. शेतकऱ्यांमध्ये रोष नाही आहे, शेतकऱ्यांमध्ये संताप नाही आहे, शेतकरी या बाबतीत डोक्यात घेऊन काम करत नाही. जातीसाठी जसे लोक पेटतात तसं शेतकऱ्यासाठी पेटणं सुरू झालं का मग जाती धर्माचे प्रश्न बाजूला जाईल आणि शेतीचे प्रश्न अजेंड्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तो प्रयत्न करू प्रामाणिकपणे. राम मंदिर म्हणा, मस्जिद म्हणा, का पुतळे म्हणा, का बुद्धविहार म्हणा, हे आमच्यासाठी आता बलस्थानं झालेले आहे. ते असले पाहिजे याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. पण लढाई ही शेतकऱ्याची मजुराची मागं काय होते, हक्काची लढाई मागं पडते आहे, जाती आणि धर्माची लढाई खरं तर उंच शिकार घेत आहे. त्याच्यामुळं काम करणारा शेतमजूर असेल, ज्याला दोन पाय नसेल तो दिव्यांग असेल, विधवा भगिनी असेल, असे कितीतरी प्रश्न आहे. भांडे घासणारी आमची महिला असेल, या सगळ्यावर आपोआपच दुर्लक्ष जातं. कारण भांडे घासणाऱ्याच्या हाती आम्ही धर्माचा झेंडा दिला का ती भांडे घासण्याचं दुःख विसरून जातं, तिच्या परिवारातलं दुःख विसरून. ही राजकीय मोठ्या लोकांची व्यवस्थित पॉलिटिक्स आहे, व्यवस्थित राजकारण. आणि या राजकारणात काम कमी करावं लागतं, मेहनत कमी करावं लागतं आणि कमी मेहनतीमध्ये जास्त भेटतं. आणि म्हणून आम्ही राजकारणी लोक खूप बदमाश असतोय. आम्ही जे महत्त्वाचे कामं आहे ते कधी करत नाही आहे. तुम्ही सांगा, आज एज्युकेशनचं सगळं वाटोळं झालं. विखे पाटलाचं आणि बच्चू कडूचं पोरगं ज्या शाळेत शिकते त्या शाळेत मतदान करण्याचं पोरगं शिकू शकत नाही. ही सगळ्यात मोठी विषमता आहे. आम्ही मत मारताना हा विचार केला पाहिजे.
दुहेरी शिक्षण पद्धती तयार झाली.
विषमता आहे. सरळ सरळ पैसा, ज्याचा पैसा मोठा त्याचं शिक्षण मोठं झालं, आरोग्याची व्यवस्था तेच झालेली आहे. राहिलं काय समान? मला एक अशी गोष्ट सांगा का जी या देशामध्ये समानतेनं वापरली जाते, गरीब आणि श्रीमंताचा मत.
सेंटर
दोन देश तयार झाले बघ, तुम्हाला असं म्हणायचं आहे.
हा दोन भाग निर्माण झाले.
आता 80 कोटी लोकांना अन्न सुरक्षित धान्य देणार, ज्याला फक्त BPL आणि APLच धान्य मिळतं, मग केसरी कार्डवाल्यांचं काय? 80 कोटी कोणती संख्या आहे?
माझं असं म्हणणं आहे का धान्य मागितलं कोणा मागितली योजना ही?
कोण मागितले? आम्ही भाव मागतोय, तुम्हाला धान्य देतो ना. मागितला भाव आणि देतो धान्य, उलटा धंदा सुरू केलेला आहे.
कडू साहेब, नगर जिल्ह्यामध्ये साखर कारखान्याची म्हणजे मुहूर्तमेढ रोवलेली आहे आणि राज्यात पण साखर कारखाने आहेत.
हां,
आपण शेतकऱ्यांसाठी जोरात आपला प्रहार संघटना काम करते. सध्या ऊसाच्या भावाची परिस्थिती अशी आहे, अनेक कारखाने पहिली उचल 3000, कुणी 3100, कुणी 3200, 3600 देते आणि श्रीरामपूर तालुक्यातला एक कारखाना डायरेक्ट 2700 रुपये देतो. हा इतका अन्याय आहे, तर आपली स्थानिक संघटना किंवा आपली संघटना काय काम करते?
आता असं तुम्ही तुम्ही असं का होतं याचं चिंतन करा. भगव्या हिरव्या निळावर डाग जरी लागला तर बंद व्हायला वेळ लागत नाही. आमच्या पोटात लाता भुक्क्या मारते तरी कोणी पेटत नाही, हा प्रश्न मला तुम्हाला आहे. मग तुम्ही याचं उत्तर द्या, तुम्ही उत्तर द्या ना.
मग आपली संघटना काम करते ना साहेब, आपली आपण किती जागृत आहे
माझा माझं माझं ते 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 संघटना गेली चुलीत, संघटना मेली असं समजा, ते नाही सांगत मला.
बरं,
याचं उत्तर तुम्ही द्या. तुम्ही सांगा, एखादा निळा भगवा हिरवा असं कर कर रस्त्यावर फाळा, काय होणार?
लगेच वाद
आणि आमचं शेतकऱ्याचं पोट तडतड फाडतं, का पेटत नाही आम्ही? का पेटत नाही? ज्या शेतकऱ्यासाठी मी आज तारखेवर येणं सुरू आहे 4 वर्षापासून, त्या शेतकऱ्याचा त्याच्यानंतर एकाचाही फोन नाही राव. जातीसाठी भांडलो असतो तर, धर्माचा झेंडा घेऊन बाहेर निघालो असतो तर, किंवा तू मराठी मी हिंदी आहे असं म्हटलं असतं तर, आम्हाला याचं प्रबोधन करावं लागेल. मीडियाचा मोठा रोल आहे.
हे सगळं झालं, समजा पब्लिक येत नाही, पण आपण कायदेशीर मार्गाने बी त्यांना अटकाव करू शकतो.
काय करायचं झोपल्या? मी काय म्हणतोय, ज्या लोकांना त्याच्या स्वतःच्या प्रश्नाबद्दल जाण नाही त्याच्याबद्दल आवाज काढायचा का नाही काढायचा हा आमच्यासाठी प्रश्नचिन्ह आहे. आता
म्हणजे एका शब्दात संघटना किती चुलीत चौकात उठत हे भयान वाक्य.
संघटना काय मोठी गोष्ट आहे का? माझं म्हणणं आहे, संघटना ही काही बच्चू कडूसाठी पैदा झाली नाही किंवा पोटेसाठी झाली नाही. ही संघटना सामान्य माणसासाठी आम्ही उभी केली. आता आम्ही जेव्हा दिव्यांगासाठी आंदोलन केलं, बिचारे बगर पैशानं स्वतःच्या तिकीट काढून दिल्लीपर्यंत आले. करू ना आम्ही काम, झालं ना मंत्रालय उभं. पण शेतकरी म्हणून मी पक्ष कधी सोडणार, जातीचे प्रश्न आम्ही कधी बाजूला ठेवणार, धर्माचे प्रश्न डोक्यातून कशी आम्ही निघणार आहोत, ह्याचा विचार शेतकऱ्याला करावा लागणार नाही का? तुम्ही काय शेतकरी कमी आणि पक्षाचे जास्त लोक झाले. कोणी राष्ट्रवादीचा पक्का आहे, कोणी काँग्रेसचा, कोणी भाजपचा, कोणी प्रहारचा, कोणी शिवसेनेचा, आणि मग शेतकऱ्याचा पक्का शिल्लक नाही राहिलाय.
सागर सम्राटाचा.
तर जिल्हा बँकेने जी वसुली चालू केली आहे जिल्ह्यात, तर तिकडं स्थगिती एकीकडे म्हणतात तरी वसुली करतात.
करणारच आहे. माझं काय मत आहे, आखरी या सगळ्या याच्यावर तुम्ही सांगा, आज कांद्याचे भाव पडले, ऊसाचे भाव पडलेले आहे, कापसाले भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मग असं लिहायला काय हरकत आहे? आमच्या शेतीमालाला काँग्रेसने भाव दिले नाही आणि भाजपही भाव देत नाही आणि म्हणून आम्ही तुम्हाला मत करत नाही, अशी हिंमत आहे का शेतकऱ्यामध्ये? एवढं एक बोर्ड लावावं लागतं. ते म्हणतं ना, सोन्याचा देव त्याले चोराचं भेव, लाकडाचा देव त्याले अग्नीचं भेव, राजकारणी देव त्याले मताचं भेव. आम्ही मत मारणार नाही असं म्हणा, आंदोलन करायची गरज नाही आहे. म्हणून जातीचे प्रश्न ज्या पद्धतीनं हँडल सरकार करतं त्या पद्धतीनं शेतकऱ्याचे केल्या जात नाही आणि यासाठी आम्हाला प्रबोधन करावं लागेल.
आगामी.
सर, अंगणवाडी आणि अंगणवाडीचे प्रश्न आहेत. काय निर्माण काय?
3 महिन्यापासून आंदोलन चालू आहे.
तेच आहे. मला असं वाटते का कलेक्टरचा पगार कमी केला पाहिजे, आमदाराचा पगार कमी केला पाहिजे आणि प्राध्यापकांचा पगार, यांचे थोडे थोडे पगार कमी करा आणि अंगणवाडी, आशा वर्कर यांना द्यायला पाहिजे, काय हरकत आहे? आता कलेक्टरपेक्षा किंवा सीओपेक्षा किंवा महिला विकास अधिकाऱ्यापेक्षा काम कोण जास्त करते? अंगणवाडी सेविका. म्हणजे या देशात काय झालंय, हे गुलामीकडे घेऊन जाण्याचा प्रकार आहे. जो ज़्यादा काम करेगा वो ज़्यादा मरेगा और जो कम काम करेगा और ज़्यादा कमीशन खाएगा उसका अच्छा रहेगा.